ही बघा हा भोगलवाडी क्रमांक दोनची शाळा, छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील. आणि ह्या ठिकाणी फक्त झाडच दिसतात आहे आणि झाडांच्या सोबत आपल्याला या ठिकाणी पक्षी, प्राणी यांच्यासाठी दाना पाण्याची, अन्नधान्याची सोय केलेली. चौकड म्हणजे या ठिकाणी जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी झाडाचं लागवड केलेली आणि हे झाडं आज लावलेले नाही, तर जशी शाळा सुरू झाली तेव्हापासून या ठिकाणी झाडं लावलेले. तर आपण या ठिकाणी समोर विद्यार्थीही बसलेले, म्हणजे आपण पाहूया
कलरफुल हे शास्त्रज्ञ होते. जगातील सर्वात उंच पुरुष चार मीटरचे.
या ठिकाणी विद्यार्थ्यांना म्हणजे जनरल नॉलेज आणि विविध घटकांची माहिती मिळावा.
पुटपुटणे म्हणजे स्वतःशी बोलणे.
Doctor A P J Abdul Kalam यांचा पहिला पुरस्कार भारतरत्न.
अफजल खान यांच्या मुलाचे नाव Fazal Khan.
Doctor A P J Abdul Kalam यांचा दुसरा पुरस्कार पदवीभूषण.
शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव Bhavani.
Doctor A P J Abdul Kalam यांच्या आईचे नाव आशा.
शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव सईबाई.
महाराणा प्रताप यांचा मृत्यू हल्दीघाटी येथे झाला.